नमस्कार, मी आबा माळकर. आपण पाहतात lakshyavedh. गाववाल्यानो, आमच्या कोकणात एक म्हण असा, पाऊस गेलो आणि वाळ बोडको झालो. म्हणजे काय तर मित्रांनो, पाऊस कोकणात प्रचंड पडतो आणि असा पाऊस पडायला लागल्यावर छोट्या छोट्या नदी तयार होतात, ज्याला कोकणात वाळ म्हणतात. या वाळात प्रचंड पाणी येतं आणि मग तो जो छोटासा वाळ किंवा नाला म्हणू आपण, हा नदीचं रूप धारण करतो. अनेकदा ते पाणी गावात शिरतं आणि गाव उद्ध्वस्त देखील होतं. पण एकदा का पाऊस गेला की त्या ठिकाणी नदी होती असाच प्रश्न निर्माण होतो, कारण मग नदीचं स्वरूप वाळात होतं आणि वाळात वाळ पण नाहीसा होतो आणि तिकडे फक्त दगड दिसतात आणि अशा त्या वाळाला बोडका वाळ असं म्हटलं जातं. मंडळी, मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभारणाऱ्या manojjarange यांची ही अवस्था आता तशीच झालेली. मागच्या काही दिवसांपासून जरांगे गायब झालेले. मीडियामध्ये लोकसभा निवडणुकीच्या बातम्या मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि त्या याच्यात जरांगे कुठे ते दिसेनासे झालेले. या अगोदर जरांगे प्रत्येक वृत्तवाहिन्यांमध्ये महत्वाची जागा व्यापून होते. दिवसातून 5 ते 6 वेळा कमीत कमी, कधी कधी तर दिवसभर केवळ जरांगेच दाखवले जायचे. आता मात्र जरांगे दिसेनासे झालेत आणि मध्येच कुठेतरी एखादी बातमी तेवढी दाखवली की संपलं. ही अवस्था का झाली आहे मित्रांनो? जसं कोकणात पाऊस पडल्यावर वाळ व्हायला लागतात, तसंच सगळं या आंदोलनाचं होतं. जोपर्यंत जरांगे मोठ्या प्रमाणात राज्य सरकारवर बोलत होते, devendrafadnavis यांच्या विरोधात आग ओकत होते, तोपर्यंत त्यांना प्रसिद्धी मिळत होती. पण जरांगे हे मराठा आरक्षणापेक्षा कोणाची तरी स्क्रिप्ट घेऊन बोलतायत हे उघडकीस आलं आणि हळूहळू जरांगे हा विषय मागे पडायला लागला. इतकंच नाही मित्रांनो, तर आता म्हणजे लोकसभा निवडणूक सुरू झाली आणि मग त्या बातम्यांना महत्वाचं स्थान मिळत गेलं. तिथे युतीत बिनसलं, युतीत फाटलं, अशात हा मीडिया गुंतला आणि त्यांनी जरांगेंना सरळ बाजूला टाकलं आणि त्यामुळे जरांगे हे सध्या गायब आहेत. जरांगे कुठल्याही वृत्तवाहिनीवर दिसत नाही आणि मग अशा वेळेस मध्येच एखादी बातमी येते आणि ती बातमी असते की जरांगे यांनी थेट devendrafadnavis यांच्या राजकीय अस्तित्वाला चॅलेंज केलंय.
आहे की नाही गंमत मित्रांनो? जरांगे हे मराठा आरक्षण आणि त्यासाठी कार्यरत असताना ते फडणवीसांच्या राजकीय अस्तित्वाला आव्हान देतात. याच वेळ त्यामुळे किंवा यामुळे जरांगे यांचा राजकीय उद्देश हा स्पष्ट होतो. तो राजकीय उद्देश कधीच लपून राहिलेला नव्हता. अगदी पहिल्या दिवसापासून, जेव्हापासून जरांगेंनी हे आंदोलन केलेलं आहे, ते आंदोलन खरं म्हणजे मराठा आरक्षणाच्या बाबतीत आंदोलन होतं, पण जरांगे मात्र फडणवीस यांच्यावर टीका करतो. फडणवीस उपमुख्यमंत्री आहेत हे जरांगेंना माहित नव्हतं का? तर निश्चितच माहित होतं. कारण महाराष्ट्रातल्या लहान मुलालाही माहिती आहे की फडणवीस हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे संविधानिक अधिकार नाहीत. सगळे अधिकार हे मुख्यमंत्री यांच्याकडे असतात आणि मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे. त्यामुळे जरांगे यांनी मागणी एकनाथ शिंदे यांच्याकडे करायला पाहिजे होती, पण जरांगेने ती केली नाही. ते नेहमी फडणवीसांचं नाव घेतात आणि तिथेच जरांगेंचा उद्देश स्पष्ट झाला. मात्र आता जरांगे यांचे सहकारी त्यांच्या सोबत असलेले एक एक करून बाहेर पडतायत आणि ते जरांगेंचा असली चेहरा लोकांसमोर मांडतायत. त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे की कशा प्रकारे जरांगे हे शरद पवार यांचे फोन घेत होते, त्यांचे आदेश घेत होते. जरांगे यांच्या सांगण्यानेच पोलिसांवर दगडफेक करण्यात आली, इथपर्यंत आरोप झाले. जर हे आरोप खोटे असतील तर जरांगे यांनी कोर्टात जायला पाहिजे. कोर्ट हा संविधानिक मार्ग आहे, पण जरांगे कोर्टात गेले नाहीत. त्यांनी पहिली जी टीका केली ती पुन्हा फडणवीस यांच्यावरच केली. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर बामणी कावा देखील जरांगे यांनी काढला. हे सगळं मीडिया दाखवत होती, मीडियावरती जरांगेंना चढवत होती आणि त्यामुळे जरांगे ही जोशात होते. पण मीडियाचं काही खरं नसतं हे जरांगेंना आता बहुतेक कळायला लागलेलं आहे. मीडियाला 24 तास चालवलं जाणारं एखादं खेळणं लागत असतं आणि ते खेळणं आता जरांगे नाही आहेत हे स्पष्ट आहे आणि त्यामुळे मीडियाने बाजूला टाकलंय जरांगे यांना. आता जरांगे चॅलेंज करतायत पण हे चॅलेंज करताना आता पत्रकारही जरांगेंना प्रश्न विचारायला लागलेले आहेत. आणि या अगोदर मित्रांनो पत्रकार जरांगेंना प्रश्न विचारत नव्हते. जरांगे जे काय बोलायचे ते सरळ दाखवलं जायचं. पण एकंदरीत या जरांगेंच्या आंदोलनाबाबत, जे मी हे मराठ्यांचं आंदोलन म्हणणार नाही, हे जरांगेंचं आंदोलन आहे आणि त्याबाबत पत्रकारांनी आता प्रश्न विचारायला सुरुवात केलेली आहे. काल कुठेतरी अहमदनगरमध्ये जरांगे यांची सभा होती, त्यावेळेस पत्रकारांनी जरांगेंना प्रश्न विचारले की तुम्ही फडणवीस यांच्या विरोधातच का बोलता? त्यावेळेस जरांगे म्हणाले की मी फडणवीसांच्या विरोधात कधीच भूमिका घेतली नाही. आहे की नाही गंमत? जरांगे पहिल्या दिवसापासून फडणवीसांच्या विरोधात भूमिका घेत आहेत. फडणवीस हे संविधानिक पदावर नसताना, म्हणजे मुख्यमंत्री हे या संविधानिक पदावर नसताना त्यांच्या विरोधात भूमिका घेत आहेत, हे महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलंय. पण आता मात्र जरांगे याचा स्पष्ट इन्कार करतायत. जरांगेंना पुढचा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही शरद पवारांच्या विरोधात भूमिका का घेत नाही? आहे की नाही गंमत? आतापर्यंत शरद पवारांच्या बाबत मीडियाने जरांगेंना कुठलाही प्रश्न विचारला नव्हता. आठवून पहा मित्रांनो, आता मात्र मीडियाला तो विचारावा लागतोय. का विचारावा लागतोय? कारण लोक मीडियावरच प्रश्नचिन्ह निर्माण करतायत की तुम्ही विशिष्ट पद्धतीनेच प्रश्न विचारता, तुम्हाला हवे तसंच प्रश्न विचारता आणि जरांगेंना प्रश्नच विचारत नाही, हे सर्वसामान्य पब्लिक बोलायला लागलंय. आणि त्यामुळे आता मीडियाला हा प्रश्न विचारावा लागला की तुम्ही शरद पवारांच्या विरोधात का भूमिका घेत नाही? तर जरांगे म्हणाले की शरद पवार हे यांनी आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेतली नाही, त्यांनी जर घेतली तर मी त्यांच्या विरोधातही बोलेन. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो, एकतर जरांगे हे अज्ञानी आहेत किंवा जरांगे हे प्रचंड प्रमाणात काहीतरी लपवत आहेत, आपला भेसूर चेहरा लोकांसमोर आलाय यावर त्यांना पांघरून घालायचंय. मराठ्यांना आरक्षणाची गरज नाही हे वाक्य शरद पवारांनी साधारण 5-6 वर्षापूर्वी स्पष्ट केलं होतं. त्यानंतरही मराठा आरक्षणाबाबत शरद पवार यांनी कोणतीही सकारात्मक भूमिका घेतली नाही.
नामदेव जाधव प्रख्यात लेखक आहेत, त्यांनी तर सांगितलं की ओबीसी आरक्षणामध्ये आरक्षण देताना पवारांनी कशा प्रकारे मराठ्यांना बाजूला लोटलं. एवढं सगळं असताना जरांगेंना मात्र शरद पवार यांची मराठा विरोधी भूमिका दिसत नाही. आणि ज्या व्यक्तीने मराठा आरक्षण दिलं सगळ्यात पहिल्यांदा, जे हायकोर्टात टिकून दाखवलं, सुप्रीम कोर्टातही स्टँड होऊन दाखवलं, ती व्यक्ती मात्र जरांगेंना मराठा समाजाच्या विरोधात वाटली आहे. आणि इथेच मित्रांनो पाणी मुरतंय, इथेच पाणी मुरतंय. पण पावसाळा संपलेला आहे, पावसाळा संपलेला आहे आणि कोकणातले वाळ बोडके झालेले आहेत, त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं नाहीये. आणि तीच परिस्थिती आज जरांगे यांची झालेली. एक काळ होता की ज्या वेळेस मीडिया जरांगे जरांगे करत होती, आज मीडियाकडे त्यांच्याकडे म्हणजे जरांगेंनाकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये. ही खरी हैसियत आहे. आणि राहिला प्रश्न फडणवीस यांच्या राजकीय अस्तित्वाचा, तर जरांगे हे फडणवीसांच्या राजकीय अस्तित्वाला आव्हान करत नाहीयेत, तर फडणवीसांच्या विरोधात बोललो तर मीडियामध्ये 4 ओळीची बातमी येईल, 2 मिनिटं का होईना आपला चेहरा वृत्तवाहिन्यांवर दाखवला जाईल. ही जरांगेंची अगतिकता आहे. आणि त्यामुळे जरांगेंनी थेट फडणवीसांच्या राजकीय अस्तित्वाला चॅलेंज केले. जी व्यक्ती राजकारणात आहे, इतके वर्ष राजकारण खेळते आणि इतकंच नाही, जरांगेंना ऊर्जा देणाऱ्या शरद पवारांना ज्या व्यक्तीने नो मोर करून टाकलेलं आहे, ज्या व्यक्तीने महाराष्ट्रातले नवे चाणक्य म्हणून प्रसिद्धी मिळवलेली आहे, त्या व्यक्तीला जरांगेंनी चॅलेंज करावं, त्यांच्या राजकीय अस्तित्वाला जरांगेंनी चॅलेंज करावं, यासारखं हास्यास्पद काही नाहीये. असो, पण जरांगेंना मात्र हे कळणार नाही आणि कळलं तरी उमजणार नाही, कारण आता धडपड आहे आणि ही धडपड केवळ आणि केवळ आपण वृत्तवाहिन्यांमध्ये दिसावं, आपण बातम्यांमध्ये राहावं यासाठी. इतकंच नाही मित्रांनो, तर जरांगे आता थेट मोदी आणि शहांना देखील चॅलेंज करतायत. काय म्हणायचं याला? असो, विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात, त्यातला हा प्रकार आहे. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.